नमस्कार, मी मनीषा. तर माझ्या आणखीन एका नवीन vlogमध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर हा vlog मी खूप दिवसापूर्वी शूट करून ठेवला होता, पण अपलोड करायचा विसरूनच गेले. तर इथे आयुषच्या पप्पांची थोडीशी मान दुखत होती, तर काका त्यांना मानाचा मसाज करून देत होते. आणि हा vlog मी माझी आई जेव्हा गावाला जात होते तेव्हा बनवला होता, पण अपलोड करायचा राहूनच गेला, म्हणजे विसरूनच गेले मी कंप्लीट. मग आज सहज माझा लक्ष गेलं, तर म्हटलं की जाऊ दे, उशिरा तर उशिरा, पण अपलोड करून टाकावा, शूट केला एवढा छान. तर आता आम्ही सगळेच निघालो आहे पुण्याला जाण्यासाठी आणि तिकडून मग आई गावाला जाणार आहे अहमदपूरला. तर पुण्याला आम्ही आज चिट्टूचा वाढदिवस आहे त्यासाठी चाललो आहे. आणि मग म्हटलं की जाता जाता आईला आळंदीला दर्शन पण करून करायची खूप दिवसाची इच्छा होती तिची. पुण्याला तिचं खूपदा येणं झालं बहिणीकडे, माझ्याकडे, पण आळंदीला काही तिचं जाणंच झालं नाही. मग आज लवकर निघालो होतो, संध्याकाळी 7 वाजता तिचा बड्डे होता, तर घरातून आम्ही एक 11 वाजताच निघालो. तर मग म्हटलं की चला आलोयच तर जाता जाता आळंदीचं आईला दर्शन करूया. म्हणजे मी पण पहिल्यांदाच आले होते त्यामुळे. आणि जसं आम्ही उतरलो गाडीतून तसा पाऊस चालू होता, तरी मग पावसामध्ये पटकन दर्शन घेऊन जावं म्हणून आलो. आयुषचे पप्पा काही आले नाही, कारण त्यांनी सकाळी सकाळी नॉनव्हेज खाल्लं होतं, त्यामुळे ते आत आले नाही. आणि मग आम्ही चप्पलचं स्टँड शोधला आधी, चप्पल ठेवली आणि त्यानंतर मग आतमध्ये आलो. तर मध्ये आल्यानंतर पाहिलं तर एवढी जास्त लाईन होती, मग त्यामुळे मग काय आमचं दर्शन होईल असं वाटलं नाही आम्हाला. त्यामुळे मग आम्ही मुखदर्शनच घेतलं आणि मग थोडा वेळ तिथे बसलो. तरी ते स्क्रीनवरती दाखवत होते आतमध्ये जी समाधी आहे ती. तर आम्हाला वाटलं होतं इथंपर्यंत आलो आणि दर्शनच झालं नाही, बाहेरूनच दर्शन घेतलं. पण स्क्रीनवरती जेव्हा फोटो म्हणजे व्हिडिओ पाहिला तेव्हा थोडं समाधान वाटलं, म्हणजे इथंपर्यंत आलो आणि आतमध्ये काय आहे, मूर्ती आहे, समाधी आहे, कसं आहे ते बघण्याची सगळ्यांचीच इच्छा असते. पण इथे छान असं स्क्रीनवरती दाखवत होतं, तर त्यामुळे ते बघून खूप चांगलं वाटलं. आणि मग सगळीकडे दर्शन वगैरे घेतलं आणि मग येण्यासाठी निघालो. तर इथे मी एक मॅप पाहिला होता की जे आळंदीच्या आजूबाजूला दर्शनीय स्थळं आहेत, तर त्याचा मॅप होता तो. आणि तुम्ही लाईन पाहू शकता की ती खूप मोठी लाईन होती इथे आणि खूपच जास्त गर्दी होती आणि पाऊसही खूप चालू होता. आम्हाला पटकन दर्शन घेऊन पुढे पुण्यासाठी जायचं होतं, कारण पुढे जायला आम्हाला उशीर होत होता. त्यामुळे इथे छान दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही पुढे निघालो. त्यानंतर थोडंसं बाहेर आलो आणि मुलांसाठी थोडी केळी वगैरे घेतली इथे आणि मग पुढे निघालो. जाताना पाऊस चालूच होता आणि मग लगेच आम्ही बहिणीकडे पोहोचलो. तर तिथे बड्डेची सगळी तयारी झाली होती आणि मग डेकोरेशन वगैरे सगळंच झालं होतं आणि आम्हाला जायला थोडा उशीरच झाला होता. गेल्यानंतर मी लगेच चेंज केलं. अनुष्का, आई आणि मावशी दोघी घरातूनच तयार होऊन आल्या होत्या त्यांनी आणि माझंच फक्त ड्रेस घालायचा होता. इथे बहिणीला पण थोडंसं तयार करून दिलं आणि मग मी पण तयार झाले. तर अशा काही आम्ही तिघी बहिणी दिसत होतो. तर मी वन पीस घातला होता साधा सिम्पलच आणि मग बड्डेचं डेकोरेशन असं काही केलं होतं. तर चिट्टूचा दुसरा बड्डे होता हा. तर पहिला बड्डे पण खूप छान मोठा केला होता त्यांनी हॉटेलमध्ये आणि ह्यावेळेस मग दुसरा बड्डे घरीच केला होता. सगळे घरचेच लोकं होते, म्हणजे माझ्या बहिणीच्या सासरकडची मंडळी आणि इकडे माहेरून म्हणजे आई आणि मी असं. तर छान झाला बड्डे वगैरे. आणि इथे बघा, तिचे फोटो काढण्यासाठी तिला एवढं मनवावं लागलं की ती अजिबातच तयार होत नव्हती. एकही तिचा फोटो चांगला आला नाही आणि सगळेजण तिला खूप हसवण्याचा प्रयत्न करत होते, पण तिचं लक्ष दुसरीकडेच होतं. तर कसेबसे तिचे फोटो काढले आणि मग त्यानंतर इथे सगळेजण गिफ्ट द्यायला चालू केलं. इथे आईने तिच्यासाठी चांदीची चेन केली होती बड्डेसाठी गिफ्ट, तर तेच आई इथे देत होते आणि तिचा फोटो काढला. आणि त्यानंतर मग मी पण माझं गिफ्ट दिलं. तर मी तिला आरत्या दिल्या होत्या, म्हणजे ओवाळण्यासाठी निरंजन, तर चांदीचे. आणि त्यानंतर मग छान असा केक वगैरे आणला आणि तर बड्डे मग चालू झाला. तर हे निरंजन दिले होते मी तिला चांदीचे, कारण खेळणी गेल्या वेळेस तिच्या पहिल्या बड्डेला मी तिला खूप सारी खेळणी दिली होती, पण ती काही तेवढी उपयोगात येत नाही आणि अशी वस्तू दिली म्हणजे उपयोगात येते आणि लक्षातही राहतं. त्यामुळे मग मी ह्यावेळेस निरंजनच दिले तिला आणि छान असं औक्षण वगैरे करून घेतलं सगळ्यांनी.
छान असा केक कटिंग झाला आणि त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी फोटो वगैरे काढले आणि मग नंतर जेवणाची तयारी चालू झाली होती. तर इथे मस्त अशी व्हेज बिर्याणी बनवली होती आणि सोबतच समोसेही मागवले होते बाहेरून. तर इथे दोघंजण हे मदत करत होते थोडीशी बहिणीला माझ्या आणि तिने ती ताट लावायला घेत होती. तर त्यानंतर मग सगळ्यांनी छान असं जेवण वगैरे केलं आणि मग आम्हाला परत जुन्नरला यायचं होतं, त्यामुळे आम्ही दोघंजणं लवकर बसलो जेवायला आणि बाकीची घरची मग नंतर बसले. तर माझ्या बहिणीने एक नवीन सुरुवात केली आहे, जर तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल. तर तिने एक दुकान टाकलं आहे. म्हणजे तिने सुरुवातीला घरातूनच चालू केला होता तो बिझनेस आणि घरामध्ये तिला एवढा छान रिस्पॉन्स येत होता स्वामींच्या कृपेने, त्यामुळे मग तिला ती जागा पुरत नव्हती आणि त्यामुळे मग तिने स्वतःचं एक दुकान घेतलं आणि मग तिने दुकानच चालू केलं. तर तिचा ड्रेपरीचा बिझनेस आहे की रेंटवरती तिने ती कपडे देते भाड्याने आणि त्याच्यामध्ये सगळेच कॉस्ट्यूम आहेत. तर मी तिला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या.
नवीन बिझनेससाठी माझ्या बहिणीला खूप खूप शुभेच्छा. तिची खूप दिवसापासूनची इच्छा होती की म्हणजे तिनं बिझनेस चालू करावा, बिझनेस चालू करावा, घरात बसून काहीतरी करावं, पण फायनली तिनं चालू केलं आहे. तर मला खूप अभिमान वाटतो तिचा, कारण तिचं छोटंसं बाळ आहे तरी पण तिला असं वाटतं की काहीतरी करावं आणि त्यामुळे तिनं हा बिझनेस चालू केला आहे. तर तिच्या म्हणजे या काय म्हणतात या बिझनेससाठी माझा खूप आशीर्वाद आहे तिला आणि तिचा हा बिझनेस खूप मोठा हो आणि तिनं खूप प्रगती करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. Thank you.
काही दिवस घरातून बिझनेस केल्यानंतर तिने लागलीच एक महिनाभरामध्ये तिने तिचं स्वतःचं दुकान टाकलं बाहेर आणि कारण घरातून तिला ॲडजस्ट होत नव्हतं आणि खूप सारे ऑर्डर होत्या, कस्टमर होते आणि घरामधून मग जागा कमी पडत होती तिला, त्यासाठी म्हणून मग तिने दुकान घेतलं आणि छान असा बिझनेस चालू केला आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स भेटतो आहे. तुम्ही पण एकदा नक्की तिच्या दुकानाला व्हिजिट करा. तर त्यानंतर मग आम्ही परत जुन्नरला जाण्यासाठी निघालो आणि हा माझा vlog तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ माझा पाहिला त्याबद्दल तुमचे खूप आभार. Thank you so much for watching. Bye.